ज्याला अनुभव आहे तो फारस व्यक्त होत नाही ज्याला अनुभव नाही तो सारखाच बडबडल्याशिवाय शांत बसत नाही ज्ञान ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला अनुभव देते ती तुम्हाला आणि हा अनुभव तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे इतरांच्या अनुभवातून तुम्ही फारसं शिकू शकत नाही म्हणजे देखल्याची गोडी खादल्याशी नाही असं तुकबाबानी सरळ सांगितलं साखर बघून त्याचा अनुभव घेता येत नाही ती चाखावीच चा लागते खावीच चा लागते त्यावेळी त्याची गोडी कळते तुमच्या जीवनाचे अनुभव तुमचे तुम्हाला घ्यावे लागतील मग ते यशाचे असतील अपयशाचे असतील हे अनुभव जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्हाला ज्ञान मिळत नाही आणि अनुभवाशिवायचं ज्ञान हे काळी मात्र उपयोगाचं नाही ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे पुस्तकी पंडित तुम्हाला फार काळ पुढे नेऊ नाही शकत त्याला अनुभवाचंच ज्ञान हवं जे तुम्हाला सातत्यानं फुडून रेटत राहील ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे सगळ्यात महत्वाचा विषय बुद्धिमान कोण जो स्वतःच्या अनुभवानी शिकतो तो बुद्धिमान आहेच पण स्वतःचा वेळ अनुभव घेण्यासाठी वाया न घालवता इतरांच्या अनुभवावर सुद्धा जो शिकतो तो सगळ्यात जास्त बुद्धिमान म्हणजे मी एक पुस्तक वाचतो पुस्तक वाचतो त्यावेळी सत्तर वर्षाच्या वयोवृद्धानं जर ते पुस्तक लिहिलं असेल तर त्याची सत्तर वर्ष त्या पानावर उमटलेली असतात ती सत्तर पानं मी वाचतो याचा अर्थ मी त्याच्या सत्तर वर्षाच्या आयुष्याचा अनुभव घेतो आम्हाला तो अनुभव घेता आला पाहिजे आणि त्या अनुभवातनं शिकता आलं पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हे शिकणं ज्याला जमलं त्याला यश मिळवून आलं हा हा सगळ्यात मोठा भाव आणि अलीकडच्या पालकांनी शिक्षकांनी म्हणजे आताच्या नव्या पिढीला हे सांगितलंच पाहिजे सातत्यानं की ज्ञान हीच शेवटी सर्वोत्तम शिदोरी आहे त्याच्याशिवाय दुसरं काही नाही म्हणजे पूर्वी ज्याच्या नावावर सातबाऱ्यावर जमीन जास्त त्याला सगळ्यात जास्त श्रीमंत म्हणायचं ज्याच्या दावणीला गुरं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या अंगावर सोनं जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या नावावर जमीन जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ज्याच्या बँकेत पैसे जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत आता या सगळ्या व्याख्या बदलल्या आणि आता ज्याच्याकडं ज्ञान जास्त तो सगळ्यात जास्त श्रीमंत ही नवी व्याख्या था था आता तयार झाली पाण्यात हात बुडल्यावर श्वासांची ज्या तीव्रतेनं शरीराला गरज वाटते ना त्या तीव्रतेनं ज्यावेळी तुम्हाला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुमच्या दारात हात जोडून उभा राहील तेव्हा तोपर्यंत नाही ही गरज ही फार, फार ही ही महत्वाची ही तीव्रता फार हे झपाटले पण असतं अफाट झपाटलेपण त्या झपाटले पणात यश मिळत त्या वाघाबरोबर वाघ झाल्याशिवाय तुम्हाला वाघ पण येत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे झोकून द्यावं लागतं इथन पूर्ण तळमळीनं कळकणं आत हात घुसावं लागतं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही एकरूपता ज्याला साधता आली त्याला यश मिळालं परमेश्वर तरी कुणाला भेटला परमेश्वराशी ज्याला एकरूपता साधता आली त्याला आमच्या तुकोबरायाने भक्तीचं नव्हे अभ्यासाचं फार सर्वात उत्तम उदाहरण दिलंय ते असं म्हणतात की देव पहाया गेलो देवची होऊन आलो सगळ्या जीवनाचं सार आहे सगळ्या जीवनाच मी तुकोबा कधीपर्यंत आहे देवाजवळ जातोय तोपर्यंत आहे एकदा देवाजवळ गेलो की मीच देव झालो संपला विषय हे देव पण जोपर्यंत तुम्हाला होत नाही बस काय व्हायचं आहे कलेक्टर कुठे निघालाय कलेक्टर होण्याच्या दिशेनं जाताय तोपर्यंत तुम्ही आहात एकदा तिथपर्यंत पोहोचला की तुम्ही परीक्षा व्हायच्या आधीच कलेक्टर झाला हे आधी झाल्याशिवाय मग कलेक्टर होता येत नाही ही हे, हे होणं महत्वाचं आहे आत ध्यास श्वासा बरोबर तो ध्यास आला पाहिजे प्रत्येक श्वासागणिक सातत्यानं ते आम्हाला वाटलं पाहिजे होय दुसरं काही नाही हा ध्यास ज्याला तयार करता आला त्याला स्वतःच्या श्वासावर विजय मिळवता आला ही सगळ्यात यश तर त्याला मिळतंच मग बाकी काही नाही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे खरं तर आमच्या संस्कृतीमध्ये दोन तत्त्वज्ञान आहेत एक तत्वज्ञान आहे प्लेटोवादी दुसरं तत्वज्ञान आहे अॅरिस्टॉटलवादी प्लेटो आदर्शवादी होता ॲरिस्टॉटल व्यवहारवादी होता है। आता ह्या परदेशी विचारवंतापेक्षा या माझ्या देशामध्ये दोन तत्त्वज्ञाना आधीच तयार झालेत एक रामाचं तत्त्वज्ञान आहे आणि एक कृष्णाचं तत्वज्ञान आहे राम आदर्शवादी होता आणि कृष्ण व्यवहारवादी होता तुम्हाला या जीवनामध्ये जगताना रामनीती सुद्धा अवलंबायला हवी आणि कृष्ण नीती सुद्धा अवलंबायला हवी हे जमलं तर तुम्हाला यशापर्यंत ये पोहोचता येतं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट रामाच्याच वाटेनं आदर्शवादी म्हणून गेलात तर अडचण येईल कृष्ण म्हणून सुद्धा तुम्हाला जगता आलं पाहिजे ज्या इतरांच्या कल्याणाचं आहे मग ते खोटं असलं तरी सत्यच ही कृष्णाची सत्याची भूमिका आहे आम्हाला तीही निर्माण करता आली पाहिजे आम्हाला त्या मार्गाने जाताच आलं पाहिजे हा सगळ्या मोठा भाव आहे आम्ही निश्चितपणे तो विचार करायला हवा एक प्रधानाचा मुलगा शाळेला जायचा रोज सकाळी शाळेला जाता जाता राजवाडा वाटेत लागायचा आणि त्या प्रधानाच्या पोरला शाळेला जाताना बघितलं की राजा त्या, त्या मुलाला हाक मारून बोलवायचा ए इकडे ये आणि तो प्रधानाचा मुलगा आला की राजा त्याच्या पुढं दोन नाणी ठेवायचा एक नाना असायचं सोन्याचं दुसरं नाना असायचं चांदीचं आणि राजा प्रधानाच्या मुलाला विचारायचा यातलं जे मौल्यवान नाणं असेल ते तू उचल यातलं सर्वोत्तम मौल्यवान नाणं तू जर ओळखलस तर उचललेलं नाणं तुला आणि तो प्रधानाचा मुलगा मग एका हातात राजाच्या सोन्याचं दुसऱ्या हातात चांदीचं तो प्रधानाचा मुलगा चांदीचं नाणं उचलायचा राजा म्हणायचा प्रधान एवढा हुशार पण पोराच्या डोक्यात काय भेजा नाही त्याला मौल्यवान काय तेच कळत नाही दुसऱ्या दिवशी परत प्रधानाचा मुलगा शाळेला निघाला राजा परत तीच परीक्षा घ्यायचा एका हातात सोन्याचं नाणं दुसऱ्या हातात चांदीचं उचल मौल्यवान हा परत चांदीचं नाणं उचलायचा महिनाभर असंच चालू राहिलं राजाची पक्की खात्री पटली हे असंच दिसतंय बापाचा काही गुण ह्याच्यात आलेला नाही बापच हुशार पोरात ती हुशारी दिसत नाही महिनाभरानंतर राजानं शेवटी प्रधानाला विचारलं काय हो प्रधानजी तुम्ही एवढे हुशार बुद्धिमान विद्वान आणि तुमचा मुलगा असा कसा प्रधानने विचारलं काय झालं अ म्हणले तो रोज शाळेला जातो मी त्याला रोज बोलावतो आणि रोज दोन नाणी हातात ठेवतो एक सोन्याचं एक चांदीचं सांगतो मौल्यवान असलेलं उचल आणि तुमचा मुलगा चांदीचा ना नाणं उचलतो त्याला मौल्यवान काय ते कळत नाही अहो सोन्याचं नाणं उचलायचं सोडून रोज महिनाभर ते चांदीचंच नाणं मौल्यवान म्हणून उचलतोय त्याला शिकवलंय का नाही मौल्यवान काय प्रधानालाही वाईट वाटलं तो म्हणला बघतो आपला मुलगा हुशार आहे त्याला माहिती आहे पण हे असं का करतय काय कळेना मग ते घरी आला मुलाला बोलावलं ये अरे मुलं वडिलांचं नाव रोशन करतात तू काय घालवायला आलायस का आला तुला एवढा शिकवून तयार केला तुला मौल्यवान काही ते कळत नाही अरे महिनाभर राजा तुझ्या पुढे दोन ननी ठेवतो एक सोन्याचं चा, एक चांदीचं आणि तू सोन्याचं उचलायच्या उचलायच्याऐवजी चांदीचं नाना उचलतोय तुला मौल्यवान कळत नाही एवढा ऐकल्याबरोबर बरोबर म्हणला जरा थांबा आत गेला एक बर्णी घेऊन आला बर्णी सगळी महिन्याची साठलेली चांदीची नाणी होती आणि तो बाबांना म्हटला ही महिनाभरची कमाई आहे तुम्हाला काय वाटलं राजा मला खेळवतोय महिनाभर मी त्याला खेळवतोय म्हणे कसं औ बाबा जर मी सोनं हे मौल्यवान नाणं हे मला माहिती आहे ना पण ज्या दिवशी मी सोन्याचं नाणं उचलेन त्या दिवशी खेळ बंद होईल एका सोन्याच्या नाण्यासाठी ही महिनाभराची चांदीची नाणी कशाला घालवू बुद्धिमान असण्याची व्याख्या काय आहे आपली बुद्धिमत्ता जे दाखवून देतात ते बुद्धिमान नव्हे आपली बुद्धिमत्ता न दाखवता त्या बुद्धिमेचा वापर करून आपला फायदा करून घेतात ते खरे बुद्धिमान ज्ञानी माणूस फारसा बोलत नाही आणि अज्ञानी बोलण्याशिवाय दुसरं काहीच करत नाही <ण्यागी> जमिनीच्या बळावर तुम्ही ज्ञान मिळवू शकत नाही सोन्याच्या बळावर तुम्ही ज्ञान कमावू शकत नाही पण ज्ञानाच्या बळावर तुम्ही जमीन मिळवू शकता आणि सोनं सुद्धा कमावू शकता त्यामुळे पहिल्यांदा काय कमावायचं आहे तर ज्ञान कमावायचं ही भूमिका पहिल्यांदा आम्हाला लक्षात घेता आली पाहिजे म्हणजे आमची घरं बांधली जातात घरावर आम्ही नेम प्लेट लावतो आमच्या नावाची पाठी त्या नावाच्या पाठीवर आमचं नाव लिहिल्यावर खाली काय लिहितो सहा एकर बागायतदार नाही बारा जनावरांचे मालक नाही एक कोटी प्र म्युच्युअल फंड नाही नावाखाली लिहितो काय आमचं शिक्षण एम एम एस सी काय झालं असेल ते पी एच डी जिल्हाधिकारी पोलीस प्रमुख आमच्या नावाखाली आमच्या पदव्या येतात या पदव्या आमच्या नावाला व्यक्तित्व कर्तृत्व आणि नेतृत्व देतात कमवायचं काय ते हे आम्हाला ते करता आलं पाहिजे आम्हाला ते मिळवता आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कशाला कमवायचं तेही माहिती असलं पाहिजे विनाकारण एखाद्या क्षेत्रात घुसलो मग कारणाशिवाय नको ते उद्योग होत राहतात त्यामुळे काय करायचं नेमकं त्याचाही अट्टास निश्चितपणे हवा मिळवायचा आहे तर ताकदीने मिळवायचं आहे कशासाठी आहे हेही निश्चितपणे माहिती हवं आमच्या नव्या पिढीला ते देता यायला हवं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आमच्या पिढीनं ते ज्ञान पहिल्यांदा मिळवावं काय करायचंय कसं करायचं आहे करून मिळवल्यावर काय करायचं आहे तेही माहिती असलं पाहिजे तुमची तीव्रता जेवढी जास्त ना मिळवण्याची तेवढं तुम्हाला यश जवळ असतं तुमची तीव्रता जेवढी कमी तेवढं यश तुमच्यापासून लांब लांब जात राहत हा सगळ्यात मोठा वस्तू पाठ आहे सगळ्यात मोठा मी नेहमी एक गोष्ट सांगतो इथं बुलढाणा जिल्ह्यात मेहकर नावाचं तालुका आहे त्या तालुक्यात लता भगवान करे नावाची एक माऊली आहे साधारण पासष्ट वर्ष वय आहे तीच तीन मुली होत्या सत्तरीचा नवरा गरिबीशी संसार करत सगळं व्यवस्थित चाललं होतं तिन्ही मुलींची लग्न करून दिली आयुष्यभर जेवढं काय कमावलेलं साठवलेलं ते सगळं मुलींच्या लग्नात घातलं आता दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतात रोजानी जायचं जो काही रोजगार हातावर पडायचा त्याच्यातनं आपली सुखाची मीठ भाकरी खायचे आनंदात चाललं होता अगदी सगळं पण अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली बायकोला काय करावं कळेना तिथल्या सरकारी दवाखान्यात घेऊन गेली सरकारी दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं मोठ्या डॉक्टराकडं न्यावं लागेल काय करावं सुचे ना चार जणांकडनं शेजारा पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बुलढाण्याला गेली तिथं नवऱ्याला दवाखान्यात दाखवलं डॉक्टरांनी सांगितलं काय आणखी तपास न कराव्या लागतील पण त्याची सोय आपल्याकडं नाही तुमच्या नवऱ्याला घेऊन तुम्हाला बारामतीला जावं लागेल आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली अरे आता इथपर्यंत यायला चार जणांकडनं पैसे घेऊन आलो आता बारामतीला जायचं कसं तिथानी पैसे लागतील ते आणावे कुठून करावं तरी काय अरे पोटाची खळगी कशी बशी भरतो आपण जगावं तरी कसं की आजारी माणसानं सरळ मरूच जावं जगूच नाही त्या माऊलीच्या डोळ्यातनं खळगर अश्रू उघळायला लागले करावं काय ज्या माणसानं आयुष्यभर खस्ता खाल्ल्या ज्या माणसानं आयुष्यभर स्वतःच्या खांद्यावर संसार पेलून धरला जिने आयुष्यभर आम्हाला सुखाची सावली दिली आज त्याच्यावर वेळ आली अरे आपण काय करू शकत नाही ती माऊली आतल्या आत गलबलत राहिली करावं काय शेवटी परत आली आणखी चार जणांपुढे शब्द टाकला मी तिथुळतील तेवढे पैसे गोळा केले नवऱ्याला सोबत घेतला आणि बारामतीला पोचली डॉक्टरांच्या पुढे नवऱ्याला दाखवलं डॉक्टरांनी तपासणी केल्या आणि सांगितलं एक महत्वाची तपासणी करावी लागेल आता मात्र तिचा धीर कचला तपासता तरी किती करता किती करता तिने डॉक्टरांना विचारलं डॉक्टर ठीक पण खर्च किती येईल अरे डॉक्टरांनी जो खर्चाचा आकडा सांगितला तिच्या डोळ्या पुढे दिवसा अरे कसं करावं तरी कसं कुठून नावे पैसे न्यावं सरळ नवऱ्याला मर मरून सांगावं करावं काय काय आतल्या आत ढसढसत राहिली बाहेर आली त्या बाकड्यावर बसली पदरांना डोळ्या टिपत राहिली कसं करावं काय काय सांगू नवऱ्याला जावं माघारी सरळ परत मरू द्यावं नवऱ्याला असच आतल्या आत हमसत राहिली थोडा वेळ झाला डोळे पानावलेले कोरडे झाले आणि त्याच बाकड्यावर पडलेला पेपर तिला दिसला तो पेपर तिनं वाचला मोठ्या ठळक अक्षरात छापलेली बातमी तिच्या नजरेत धरली चमकली बातमी होती बारामती मॅरेथॉनची आणि मॅरेथॉन मध्ये जिंकणाऱ्या बक्षिसाच्या आकड्यावर तिची नजर फिरावली आणि त्याच्या डोक्यात झनकण कल्पना आली ही बक्षीस जर मी तर माझ्या नवऱ्याची तपासणी उपचार होईल बस पासष्ट वर्षाची माऊली तिने निर्णय घेतला नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी या बारामती मॅरेथॉन मध्ये भाग घ्यायचा आणि ती पासष्ट वर्षाची माऊली त्या मॅरेथॉनच्या तिथं पोहोचली सगळे स्पोर्ट्स शूज घालून आलेले टी शर्ट घातलेले रोज धावण्याचा सराव करणारे मॅरेथॉन स्पर्धेला आणि त्यात ही आली होती पासष्ट वर्षाची लता भगवान करे नऊवारी नेसलेली कासोटा घातलेली आणवाणी पायाची संयोजकांना सांगते मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे मला पळू द्या चकित होऊन सगळे बघायला लागले ती सांगायला लागली माझा नवरा दवाखान्यात आहे त्याला वाचवायचा असेल तर पाळण्याशिवाय पर्याय नाही मला कृपा करून पळू द्या संयोजकाने तिला भाग घेऊ दिला आणि पासष्ट वर्षाची माऊली त्या स्पर्धेला तयार झाली बघता बघता पट्टी पडली आणि मॅरेथॉन चालू झाले बेभान बेभान होती लता भगवान करे पळत राहिली आज मग रोजचे रोज कसलेले सराव करणारे धावपटू पळत आहेत आणि त्यांच्या बरोबर पळते पासष्ट वर्षाची नऊवारी घातलेली का सोटा नेसलेली लता भगवान करे डोळ्या पुढे फक्त नवरा दिसतोय त्याच्यासाठी पळायचंय त्याला वाचवायचंय त्याला जगवायचंय बस जिंकलंच पाहिजे जिंकलंच पाहिजे दुसरा पर्याय नाही बेभान बेभान पळते हो आतापर्यंत पळली होती रानात जनावरांच्या माग आतापर्यंत पळली होती संसारला ठिगळ लावताना होता आतापर्यंत पळाली होती संध्याकाळचे दोन घास कमावताना अशी मैदानावर कधी पळलीच नव्हती पण आयुष्य आता पळायला लावत होता बेभानपणे पळत होती पळत होती आणि अखेर आवाज झाला स्पर्धा संपली आणि त्या बारामती मॅरेथॉनची विजेता ठरली ही पासष्ट वर्षाची लता भगवान करे वयवर्ष पासष्ट नऊवारी निसलेली कासोटा घातलेली अनवानी पायाची तिच्या यशाचं कारण काय इतर कसलेल्या धावपटूंसारखी ती वर्षभर मैदानावर सरावत अजिबात करत नव्हती त्या मैदानावरचे खरे टोचून आहेत म्हणून तिच्या पायात स्पोर्ट शूज सुद्धा नव्हता साडीचा कासोटा पायात अडकून आपण पडू की काय अशी भीती सुद्धा तिला वाटली नाही रोजच्या रोज कसलेले सराव करणारपटूंच्या तुलनेत आपण टिकू शकू का हा प्रश्नही तिच्या मनात आला नाही आपण आधी कसेच पळलो नव्हतो हेही तिला पळताना आठवलं नाही तिला फक्त आठवत होता नवरा तिला फक्त आठवत होता त्याचा आजार आणि तिला फक्त आठवत होता माझा नवरा जगवायचा आहे एवढाच विचार बस जिंकण्याची तिची तीव्रता एवढी प्रचंड होती ना ती तीव्रताच तिला यश देऊन गेले तुमची जिंकण्याची तीव्रता किती आहे याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे किती तीव्रतेनं वाटतं तुम्हाला